नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या इतिहासातील जिरेटोपात असणारा मानाचा तुरा म्हणजे महाराजांचे गडकोट. आजच्या या व्हिडिओत आपण अशाच एका दुर्गाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, तो म्हणजे प्रबळगड. प्रबळगड किल्ला महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात आहे. पश्चिम घाटाच्या बाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या मिठीत असलेला हा प्रेक्षणीय किल्ला आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून जवळपास 700 मीटर उंचीवर एका पठारावर आहे. प्रबळगड हा किल्ला इर्शाळगड आणि कल्याणगड यांचे ज्वलंत दर्शन देतो. त्या कारणास्तव प्रबळगडाला मोठे ऐतिहासिक महत्त्व देखील प्राप्त झालेले आहे, कारण हा किल्ला टेहळणी बुरुज म्हणून वापरला जात असे. शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत या किल्ल्याचा पुनर्जन्म झाला आणि आता पर्यटकांसाठी थकवणाऱ्या शहरी जीवनातून एक विलक्षण अनुभव देणारा किल्ला आहे. प्रबळगडाचा भूभाग हिरव्यागार झाडांनी व्यापलेला आहे. पावसाळ्यात हे ठिकाण अधिकच निसर्गरम्य बनते, कारण धुक्याने पर्वत झाकलेले असतात आणि हिरव्यागार झाडीतून धबधबे बाहेर पडतात. मात्र पावसाळ्यात ट्रॅकिंग टाळावे. या शिखरावरून कोकण परिसर आणि आजूबाजूच्या पर्वतरांगांचे अप्रतिम दृश्य आपल्याला बघायला मिळेल. प्रबळगड हा भारतातला सगळ्यात खतरनाक किल्ला मानला जातो. या किल्ल्यावर जायचा रस्ता प्रचंड धोकादायक आहे. जायला छोटा रस्ता आणि बाजूला खोल दरी, यामुळे हा किल्ला चढताना जर थोडी चूक झाली तर मोठं नुकसान होऊ शकतं. म्हणून खबरदारीने या ठिकाणी ट्रेक करणे आवश्यक आहे. मित्रांनो, 2300 फूट उंच टेकडीवर बांधलेल्या या किल्ल्याला फार कमी लोक येथे जाण्यास साहस करतात आणि जे या किल्ल्यावर येतात ते सूर्यास्तापूर्वी गड उतरतात. उभी चढाई असल्यामुळे माणूस येथे जास्त काळ राहू शकत नाही. किल्ल्यावर वीज आणि पाण्याची व्यवस्थाही नाही. संध्याकाळ होताच भयान मैल शांतता या ठिकाणी पसरते. किल्ल्याचा ट्रेक अरुंद पायवाटेने घनदाट जंगलातून जातो. चढ उताराचा हा भूभाग काही ठिकाणी खडकात कोरलेल्या झिगझॅग पायऱ्यांसह खडकाळ आणि उंच आहे. गडावर चढत असताना धुक्याच्या मुकुटाने झाकलेले पठार विस्मयकारक दृश्य आपल्याला बघायला मिळेल. पावसाळ्यानंतर ऑक्टोबर ते जानेवारी हे आल्हाददायक महिने प्रबळगडाच्या ट्रॅकिंगसाठी उत्तम असतात. पावसाळ्यामुळे हिरवेगार जंगले स्वच्छ होतात आणि पावसाने भरलेल्या मातीचा मादक सुगंध तुम्हाला मंत्रमुग्ध करतो. मित्रांनो, जर आपण या ठिकाणी भेट देणार असाल तर Panvel बस स्थानक हे स्टेशनपासून चालत 15 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि ठाकूरवाडीला जाण्यासाठी या ठिकाणी भरपूर बसेस उपलब्ध आहेत.
जर आपण या ठिकाणी आलात तर गडावर बऱ्यापैकी प्रेक्षणीय स्थळे आपल्याला बघायला मिळतील. प्रबळगडावर एक गणेश मंदिर आहे, तसेच भग्न अवस्थेतील नंदी आहे. वाटेवर पडलेल्या अवस्थेतील एक बुरुज आपल्याला बघायला मिळेल. मुरंजन डोंगर माची प्रबळ गावातील लोकांचे श्रद्धास्थान आहे. कलावंतीन दुर्गाच्या सर्वात वरच्या टोकावर गेल्यानंतर परिसरातील माथेरान, चांदेरी, पेपदुर्ग, इर्शालगड, कर्नाळा किल्ला आणि समोर पनवेल तसेच नवी मुंबई शहर सहजपणे आपल्याला बघायला मिळेल. गडाच्या पायथ्याशी प्रबल माची येथे चहाचे स्टॉल्स आणि स्नॅक जायंट्स उपलब्ध आहेत, जे ट्रेकचे मूळ ठिकाण आहे. रिसॉर्ट, हॉटेल्स देखील या ठिकाणी निवासासाठी उपलब्ध आहेत. पण किल्ला चढत असताना पाण्याची बाटली सोबत असणे आवश्यक आहे. ठाकूरवाडी आणि पनवेल परिसरातील पायथ्याशी असलेल्या गावात नेटवर्क कनेक्टिव्हिटी चांगली आहे. तुम्ही प्रबल माची जाताना जंगले आणि हवामानातील अडथळ्यांमुळे सेक्युलर कनेक्टिव्हिटी कमी होऊ शकते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये प्रबळगड किल्ल्याबद्दल जी माहिती आपण पाहिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आवडल्यास आपल्या मित्रांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा आणि हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.